नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 5 वाजले, 6 वाजले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर जेवायला आलो होतो 4 वाजता. तर आज पण मी सकाळी 9 वाजता गेलो होतो कामावरती. तर आज डायरेक्ट कंपनीने 24 ऑर्डरला 300 काहीतरी 312 काहीतरी इन्सेंटिव्ह ठेवला आहे. तर खूपच ऑर्डर वाढवले. तर ऑर्डर पण कंप्लीट होत नाही, त्याच्यामुळे एवढा मोठा इन्सेंटिव्ह ठेवला. 471चा इन्सेंटिव्ह आहे 28 का 30 ऑर्डरला. तर मित्रांनो, रेडबुल पितोय मी. तर एवढी महाग ही 120 रुपयाची, 120 रुपयाची रेडबुल पितोय आता मी. तर टेस्टला एवढी काही खास नाही, पण मला मस्त आहे यमी. आणि याचे तीत बघा, इकडे कोण आलाय?
गोलू.
गोलू.
हा माझं
तर मित्रांनो, अशी महागाची रेडबुल पित नका जाऊ, कारण एवढे पैसे वाया घालत नका. संत्री एक बेस्ट आहे याच्यापेक्षा. तर मी ट्रायल म्हणून आणली होती प्यायला.
संत्र्या आणि पेरू.
इकडे चालू TV, इकडे आले.
दोन डबल बॅटरी.
तर सगळी चिल्लर पार्टी इकडे आलेली. चला भांडण नका करू, चला चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:36 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर काल व्लॉग बनवला नाही, तर काल वेळ नाही भेटला होता. काल लवकर गेलो होतो मी कामावरती, तर 8:30लाच गेलो होतो, त्याच्यामुळे काही वेळ भेटला नाही. तर आज घेतली सुट्टी, तर आज जायचं आहे आम्हाला घरी. तर 2-3 दिवस घरी जाणार आहे. तर Shivam Anvi इकडे खात आहे वाटाणे. तर उकडलेले वाटाणे खात आहे Shivam. टेस्टी का? तर अन्वीचे पण खाऊन झाले इकडे, खतम झाले.
हो, माझे खतम झाले.
शिवमचे आहे ना, Shivam खातोय आता टेस्टी. इकडे चालू आहे डेवा एवा. तर मित्रांनो, मोबाईलचा फ्रंट कॅमेरा ना खराब झाला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित रेकॉर्ड होत नाही आहे. तर चेहरा असा भुरका भुरका दिसतोय. तर आता बॅक कॅमेरा लावला आहे, बॅक कॅमेऱ्याने मी व्हिडिओ बनवतोय. आणि इकडे बघते कार्टून. तर काल मित्रांनो रेडबुल बी पिली मी 120 रुपयाची अख्खी. तर मला काय एवढी खास वाटली नाही, थोडी बियरसारखीच कडू कडू लागत होती. आणि एवढे 120 रुपये आपण स्पेंड करतो त्याच्यासाठी, त्याच्यापेक्षा आपण ऑरेंज खाल्लेलं परवडतं. ऑरेंजमध्ये खूप एनर्जी असते, एक ऑरेंज खायचा. तर उगाच रेडबुल घेतली होती मी, अशीच घेतली होती टाईमपास. बघ म्हणलं बघू का लय लोकं पितं 120 रुपयाची, काय आहे नेमकी बघू.
तर ती 335 mlची भेटली होती मला. 250 mlची 120ला आहे आणि 335 mlची 165ला आहे. 165वाली मला दिली होती त्यांनी मला. काय खातोय?
नाम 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 नाम.
छोटे पक्षी आलाय ते बाय. बाळा आहे बाय, टिपच्या आलाय, टिपच्या. सुतार पक्षी आलाय छोटा. सुतार पक्षीच्या.
आत यायला पाहते का?
बाळा, सुतार पक्षी पाहिजे का तुला छोटा? अ छोटा सुतार पक्षी आलाय, तो घरात यायला पाहतोय. ते बाय.
हा तिकडे जाऊन गेला तो.
येतोय, त्याला घरात यायचंय.
त्याची कवाशी कवाशी नाही तो.
हा किती मोठी टोच आहे पाहिजे त्याची लांब. लाकूड तोड्या आहे तो, लाकूड तोडा. त्याला लाकूड तोड्या म्हणते, लाकूड तोड्या.
खिडकी तोडायला पाहत. तिथं खिडकी तोडीत आहे.
घर बनवते असं लाकडामध्ये तेव्हा. पाहिले किती टोच, टोकदार टोच आहे नुसतं ना. हे आहे तिला किती टोक आहे बघ तिच्या चोचीला बघ. हो,
त्याला घाला, ते घातला.
रामा
घाबरत नाही म्हणजे तर.
तो घाबरत नाही, त्याला मध्ये यायचंय.
मजा आहे.
पाय कसं टोच मारते बघ. हं? केवढी टोच आहे जबरदस्त.
बा कसं
तुला पाहायचंय का? हा, त्याला बघ दे. पळून गेला आपण, तू गेला तिथं गेला पळून,
कडे गेली तेव्हा बरं ना बाळा.
गेला पळून, जाऊ दे.
आता नाही येणार ते, पळून गेला आता पाहिलं तुला त्यानं.
गेला रे पळून गेला आता ते, जाऊ दे, येईन ते परत. आता नाही येणार, गेलं वाटतं उडून. तर इथं स्वयंपाक झाला आहे, आता जेवण करायचं आहे. तर आज वाटाण्याची भाजी. Shivam काय ऑरेंज खायचं आहे
हा
का पेरू खायचं आहे? तर इथं पेरू आहे आणि ऑरेंज आहे.
ये खायला वो
ये दोनों दोनों खाने का क्या? खाना खाने का नहीं क्या आज?
ये खाना है.
ठीक है, मैं काटता हूँ, इधर रुको, ये भी काटता हूँ, ये भी काटता हूँ, दोनों काटेंगे. तर काल मित्रांनो 24 ऑर्डरला 312 रुपयाचा इन्सेंटिव्ह होता. तर काल मी दिवसभर काम केलं, म्हणजे काल मी 8:30ला लॉग इन केलं, 8:30पासून 4 वाजेपर्यंत काम केलं. त्याच्यानंतर 6ला गेलो संध्याकाळी, 6 ते 11 केलं. फायनली माझे काल 25 ऑर्डर कंप्लीट झाले आणि माझी अर्निंग खूप कमी झाली मित्रांनो, फक्त 800 रुपये अर्निंग झाली आणि 312 रुपये इन्सेंटिव्ह आला. म्हणजे टोटल माझे 1100 1150 रुपये झाले होते काल. तर पूर्ण दिवसभर मी काम केलं तेव्हा कुठं झाले. आज इन्सेंटिव्ह कमी केला आहे त्यांनी, आज 289 रुपये देऊ राहिले ते 24 ऑर्डरला.
तर मित्रांनो, ऑर्डर कंप्लीट नाही होत आणि एवढा मोठा हो एवढा एवढा 300 पी राहिले, ऑर्डर खूप जास्त ठेवले, ऑर्डर कंप्लीट होत नाही मित्रांनो. गिग पण खूप भरावं लागतं, तसं गिग कमी आहे पण तेवढे ऑर्डर होत नाही तेवढ्या वेळेत, तर असा प्रॉब्लेम आहे. तर बघू आता आज सुट्टी घेतली आहे, तर म्हणजे आता पुढच्या विकेंडमध्येच काम करणार मी, कारण आता मला भरपूर काम आहे, तर भरपूर सुट्ट्या होणार आहे. शिवरात्र पण आली, शिवरात्रीला राहत नाही कारण गावाला फिरायला जायचं आहे अजून. तर मित्रांनी बोलवले तिकडे, मित्रांकडे जायचं आहे अजून. आता घरी पण जायचं आहे, आज घरी थोडं काम निघालं आहे तर घरी जाऊन येतो. तर आज घरी जातो आहे, तर उद्या काम आहे पण आजच जावं लागतं आहे कारण आवरत नाही आमचं, त्याच्यामुळे मी आजच निघतो आदल्या दिवशी. तर उद्या बघू, उद्या जाऊ.
उद्या काम आहे, आज काम आहे, मी नाही आज येत. उद्या काम आहे ना, उद्या जायचं दुसऱ्या
तर उद्या जायचं आहे, शिवरात्र आहे आणि 12:30पर्यंत निघू.
एक दिवस आधीच जाऊन बसायचं.
तर आज जायचं आहे घरी, आज काम आहे जरासं,
आज काम उद्या काम आहे ना, आधीच जायचं का थोडं.
आणि मित्रांकडे पण जायचं आहे मला अजून.
हे बघा येल्लो येल्लो पाणी.
आवर पाटके नाही तर
मी नाही येत. मी का उद्या काम आहे ना, उद्या पाहू.
उद्या रे, आजच काम आहे,
मग आधीच सांगायचं ना लवकर.
आज काम आहे म्हणून मी म्हणतोय. उद्या माझं काम आहे, माझ्या मित्रांकडे जायचं आहे मला अजून 2-3 काम आहे मला. तुझ्यासारखा रिकामा ट्याकडे नाही मी इथं.
फिरायला जायचं तिथे काय काम आहे का?
तुला काय करायचं आहे, मी काही करीन.
काय करायचं म्हणजे मग आम्हाला पण जायचं फिरायला.
जायचं जायचं पाहिजे तिकडे.
जायचं जायचं म्हणजे आम्हाला पण जायचं, आम्हाला फिरायला जायचंय ना, आम्हाला पण जायचं फिरायला.
आवर आवर पाटक्यान, टाईम हो राहिला. हा जाय फिरायला, जाय कुठे जायचं तुला, जाय पटक तिकडे. मित्रांनो शिवमला देतो थोडं सॅलेड, काही फ्रूट्स कापून देतो, कारण तो जेवत नाही सध्या. तर वाटाणे उकडले, पण वाटाणे एवढे मला माहिती उकडलेले एवढे खास लागेल नाही, तर देतो त्याला थोडं कापून. तर दोघांना पण कापून दिलं इथे फ्रूट्स, इकडे शिवमला दिलं कापून.
चल पुढचे रील बनवू
नको.
प्लीज प्लीज.
इथं फ्रूट कापून दिलंय, शिवम खातो इकडे फ्रूट्स.
खा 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 खा.
खा. फायनली वाटाण्याची भाजी होती आहे, चपात्या झाल्या, फक्त जेवण करायचं आणि निघायचं. हे बुटं फेकून द्यायचे आता, कारण गाडीचे ना किका मारून मारून हे बुटाची हालत कशी झाली आहे, तर पूर्ण बूट खालून फाटून गेला आहे. तर गाडी ना मला सेल्फ स्टार्ट करावं लागणार आहे पहिल्यांदा. तर बुटं पूर्ण वाया गेले, आता हे बुटं फेकून द्यायचे, तर नवीन बुटं काढावं लागणार आहे दुसरे ते झोमॅटोचे. हे बुटं फेकून द्यावं लागणार आहे फायनली मला.
चप्पल आता मला खालून काढावं लागणार आहे, कारण बुटं फाटले. चप्पल पण नाही माझ्याकडे आता. चप्पल आहे एक, ती पण झाली, ती काढावं लागेल. तर फायनल मित्रांनो, चप्पल काढली मी इकडे. तर झोमॅटोची बाबा, झोमॅटोची चप्पल आहे. तर 150 रुपयाला घेतली होती मी. तर थोडी मोठी आहे, 9 साईजची मागितली होती, कारण मागं मागं मला ना 8 साईजची हे म्हणजे. तर फायनल मित्रांनो, चप्पल काढली आहे, तर वापरायला ही बा. इथं बघा, झोमॅटो ब्रँडिंग आहे. झोमॅटोची 150 रुपयाला घेतली होती मी 149 रुपयामध्ये. तर फायनली आता ही वापरायला काढतोय, पण थोडी मोठी आहे. तर मला वाटलं 9 नंबर येईल, पण 8 नंबरचीच मागवायला पाहिजे होती. 8 नंबरची परफेक्ट आली असती, ही थोडीशी मोठी होती. तर काही हरकत नाही, हीच वापरू. शिवम इकडे जेवतोय, ते नाश्ता करतोय, फ्रूट. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.